नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आज एक आश्चर्यचकित घटना घडली आमच्या घरी. म्हणजे आज कितीतरी दिवसांनी आमच्या आप्पाने त्यांच्या पगारीतला पहिल्यांदाच काहीतरी, म्हणजे त्यांच्या पगारीत काही पहिल्यांदा काहीतरी पैसे दिला असतील मला. म्हणलं थांबा, मी कॅमेरा चालू करतो, नंतर मला द्या पैसे. किती येत आपा?
2500 आहे.
ही 2500 रुपये आप्पाने दिल्यात मला. तर कसं काय आज दिवस कोणीकडे उगावला?
मग तुझ्या एकट्या जीवाला ताप त्या गाड्याचा, म्हणलं प्रत्येक पगारला तुला देत जाईल 5-6, 5-6 हजार.
गाडीचा हप्ता पण तसा 5200 आहे. 5 एक हजार दिलं तरी चालेल प्रत्येक महिन्यात.
ठीक आहे, मग आता ते कॅनल पाटील आहे, ते पैसे पाटील अजून.
कॅनेल काय?
कॅनल नाही तुला ते तसलं.
Scanner, scanner.
हा.
स्कॅनर म्हणा.
Scanner.
Okay, good, very good. I scanner म्हण.
कॅनल.
तुझं तोंड लय पडलेलं दिसतंय, काय भानगड आहे? होय.
चाप आणलं नाही.
चाप आणलं नाही तर बघा ह्यांच्या आजकालचे पाहिजे चापण पिनान सुयान बॉब्या. तर मला पैसे दिले मग आई तू रुसली बिसली नाही ना?
मला तर काहीच माहिती नाही. मग काय रुसन का मी? उलट मला आनंद आहे तुला पैसे आपण देऊ, पण आप आज देते आणि उद्या मागून घेते.
तसंच आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट ते सांगायची राहिली आमच्या आबाचं असं आज दिले की उद्या परवा अरे पांडू गाडी
माझ्या मला 400 रुपये ठेवल्यात मला.
थांबा, पुन्हा पैसे माहिती मी नक्कीच व्हिडिओ काढतो.
नाही मागत.
मला माहिती आहे.
नाही.
इतिहास गाव आहे ह्याला.
नाही मागत.
तुझ्या ध्यानात तुम्ही ध्यान आणून दिलं आपण सवय
नाही मागत.
आमच्या ते लहानपणापासून सवय मला माहिती आहे, म्हणजे माझ्या लहानपणापासून मला माहिती आहे की आपा पैसे देतात पण परत काढून घेतात.
नाही मागत. आता नाही घेणार.
2 दिवसांनी
आता गाडीचा बोजा तुझ्या एकट्याच्या बोकांडी, म्हणून मी तुला महिन्याच्या महिन्याला 7-8 हजार रुपये देत जाईल.
बर, बघू बघू बघू.
हा.
पिहू आहे, तुला माहिती का, पिहू मला काल पप्पा बोलली, पप्पा.
देते शब्द, एक एक शब्द लागले.
मला पप्पा म्हणले आहे का ना? काय म्हणली? पप्पा म्हण, पप्पा म्हण ग पप्पा.
पप्पा म्हण हा.
पिवड्या पप्पा म्हण, पप्पा. मम्मी कुठे? मम्मी कुठे? मम्मी, मम्मी डायन.
तिच्या मूडमध्ये असल्या म्हणते ती.
होय.
हा. मूड नसलं नाही म्हणे तशी.
पिहू, तुला कुठं नेहू? कुठं पण न्या, पण मला इथं नका देऊ बाबू मामू कुचू कुचू.
पोरे दोन चपात्याला म्हणजे चपाती कुठं खायची.
तर चला आता जेवण करतो, काहीतरी नाश्ता वगैरे मारतो आणि मला आज दिवसभर करायचं आहे एडिटिंग. काल जे कृष्णाचं गाण्याचं शूटिंग केलं ते आणि उद्या कृष्णाचं गाणं तुम्हाला बघायला भेटेल नवीन, ते उद्या मी पोस्ट करेलच नक्कीच बा त्याच्या चॅनलला, कृष्णाच्या गमते जमते. आता इथंच आपलं फायनली शूट संपलेलं आहे. आप्पा इकडून आले पळत पळत. आप्पा, आप्पा, कसं वाटलं शूट करून?
पुन्हा नाही यायचंच करतो का तो.
हा? का?
हा 200 एकर रानासाठी 20 किलोमीटर पळी त्यात वैर मला.
काय का दम लागला तुला?
पळत लावलं तो आम्हाला पळून. दम लागला.
तायचं पण शूट होतं. पिवड्या, पिवड्या, तुझं शूट होतं का आज?
माझं शूट
होतं पिवड्या? पप्पा पप्पा. इकडं सागर पॅकिंग करतोय. इकडं दवणे सर आहेत, लोंढे सर आहेत. नमस्कार सर्वांना. तर खूप शिक्षक आहेत हे. सगळ्यात महत्त्वाचं शिक्षक तर कॅरेक्टर खूप मस्त निभावतात दारोड्याचा आणि सरपंचाचं. सरपंच एक नंबर, दारोडा एक नंबर. त्याच पद्धतीने इकडं आहे आपला नामा. तर खास आज स्क्रिप्ट नाम्यावरती होती. ही माझी बायको आणि मी असा पांडू बनलो होतो. तर मला पोरगी बघायला आलो होतो आणि ही पोरगी, तर ही जी स्टोरी आहे तर ही येणार आहे लवकरच या चॅनलवरती. तर बघण्यासाठी विसरू नका. आणि या ठिकाणी आहे पूजा. काय झालं पिवड्या?
तुला काय झालं सांग.
पिवड्या, पिवड्या, अगं माझं बाबू काय का माझं पिलू काय झालं नाकाला तुझ्या?
काय काय आता पाईप कशाला?
नाकाला काय झालं हिच्या?
फुटकुळे आले.
फुंटकुळे आले. इकडे बसल्या दाजी, दोन मित्र. तर चला आपण गावात जाऊया. तर विषय असा झाला, दिवसभर शूटिंग चालू असल्यामुळं मी काय शूटिंग ब्लॉगचं फुटेज घेतलं नाही. त्यामुळे मी आत्ता ब्लॉग घ्यायला लागलो संध्याकाळी 5:30 वाजता. तर आत्ता सगळ्यांसाठी माशाचा बेत केला आहे. तर आम्हाला मासं जाऊन आणायचे आणि अर्ध्या तासात मासं करून सगळ्यांना जेवण करून आपापल्या घरी वाटं लावायचे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा जाऊ आपण मासं आणायला. सर सर थोडं फ्रेश व्हा, मी आलोच. हा, जेवण करून जावायचे. हा, कोणाला सदा जाऊन देणार ना मी तसं. हा ओके.
मी खातो रे मास.
हा माहिती आहे आपा, तुम्ही माळ करेल, माळ काढून ठेवून खाता तुम्ही पुन्हा. फायनली मित्रांनो मासे वगैरे घेतलेत आणि आता आम्ही चाललोय बघा. तर पाऊस आलाय, तर पावसाने इकडे हजेरी लावली. हा संध्याकाळच्या 6:30 वाजल्या. तर रपा रप्पा धापा धापा पुन्हा एकदा पाऊस आलाय. असू द्या, इकडे सगळं सामान बिमान घेतले. तर आता माझा चांगला प्लॅन होता घरी मासे बनवायचा, बाहेर मस्तपैकी चुलबिल करून. पण आता विषय संपला, घरातच मासे बनवायचे, खायचे, पावसाचा आनंद घ्यायचा. हे बघा पाऊस आणि आनंद. आपा पाऊस काय म्हणतोय?
हा?
पाऊस काय म्हणतोय?
पाऊस बरा आहे बाबा, आता पेराय जायचं उद्या.
होय, म्हातारीला घेऊन फिरायला जावा की.
फिराय नाही, पेराय.
तर फायनली घरी आलोय आणि आता इथं मासं बनवायचे. आता लाईट आहे का नाही गत आहे? हाय ना. तर पटकेनं उठ ना, माशाचं घे ना जरा थोडस तयारीला घे ना. दाजी कुठे गेले?
दाजी गावात गेले.
कधी गेले?
तुमच्या मागच.
बरं ठीक आहे, चला. ए चला रे पटकन मासं बनवा, पाऊस पाणी येतो, या सगळ्यांना जायचंय घरी. सर बंधू घेऊन टेन्शन मध्ये बसले आता. <laughs> तर पावसाने दिवसभर हजेरी नव्हते लावले, मस्तपैकी शूटिंग झालं आणि नंतर पाऊस आला.
आता काय होऊ शकते?
आता काय होऊ शकतं? आता काय होऊ शकतं?
काय होऊ शकते?
आपलं दुसरे सर कुठे आहेत? लोंढे सर
टाके झाले.
टाके का काय करतात?
मित्रांनो, एवढा पाऊस चालू आहे ना आता इथं, लय बेकार. आणि एवढ्या पावसामध्ये एवढे माझे हाल झाले ना आता, आता काय सांगू का, इजा चमकतात. काय झालं तर तुम्हाला सांगतो, हे बघा. <laughs> बाथरूमला गेलो होतो आणि दाजींच्याकडे लय पंचायत आहे पावसाची, कुठं जायचं. दाजींना तुम्ही कमेंट करा एवढ्या की बाथरूम बांधून घ्या, बाथरूम बांधून घ्या. बघा इथं किती झाड आल, त्यात पाऊस पडतोय रपा रपा दपा दपा. माझे काय हाल झाले असतील काय सांगू तुम्हाला. असं वाटतंय बारामतीला निघून जावं. चला आता घरी जातो. गाडी कोणीतरी चालू केली वाटतं. आता आलोय घरी, तर इकडे चालले आता मासं बनवा बनवी. आता विषय लय खोल आहे, कारण बाहेर पावसाचा लय मोठा झोल आहे. भूषण इथं बसलाय पण दिसत नाही तो अंधारात, कारण तो काळा आणि अंधार आहे काळा आहे. इकडं आहे सागर. आणि आता मी इकडं कसे तरी कपडे चेंज केले, तर पूजाने हुडकून आणून दिले कपडे. काय बंडी का दी, काय तरी दी घालायला. काय कोण बघणार आहे मला इथं? दे. काय झालं का मासा? कड गया
वाजले झालेत आता मासे करायचे.
माशाच्या नादाने पार <laughs> लय वाट लागले. आणि बाथरूम बांधून घे पहिलं. काय माणसाचे
बांधायचे बांधायचे.
कधी बांधायचे? 18 वर्ष झाले इथं आहे ते बांधायचे.
अहो, ती म्हणतात इतकं मोठं पटांगण आहे की.
पटांगण, माणसाचं पटांगण होतं इथं. आणि तिकडे is मला इचरून गेली वरण, वरण चालली या.
म्हणजे आधी किचन येऊ का नको?
हा, येऊ का नको म्हणलं, थांब जरा, एकतर घरी लय प्रॉब्लेम आहे, तर माझ्याशिवाय सुटणार नाही, तर जा म्हणलं तिकडे माघारी. म्हणली उठ मग लवकर उठ उठ, माया नजरे पुढे थांबू नको, उठ. ए पोरा सरकी तिकडे, काय चित्र पोरगा मी. अरे का बावळट कर जरा तू. मग ईज गेली आणि मी इकडे आलोय. हा, होय का, होय का?
चला धरून हाणला असतं की मग आम्ही येऊन.
चाकू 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 पिऊ चाकू, हे चाकू कुठे कुठे काय?
पिवळ्या चाकू कुठे गेला?
एकदा आपल्या जबाबदारी टाकली ना.
हा, झोपाय चला, झोपाय चलाच म्हणते गाड्या पोरग. आपा काय आणू खरं या पप्पू, काय आणू का? काय नको?
सारखं फिरत आहे.
कृष्णा काय
इकडे बी तिकडे, इकडे बी तिकडे. ते मांजराला येतात बाहेर.
कुठं पाणी वाहतंय? पांदीला म्हणजे इथं एवढा पाऊस झाला का? थांबा बघून येऊ. चला आता कृष्णाला घेऊन जातो मी पाणी बघायला. आणि इथून पाणी वाहते गप्पा गप्पा रपा रपा धपा धपा. हे बघा होयचो गावात. हा हे काय काय शपथ, पाणी वाहते रातच.
कुठनं?
हो. शाखा मग अशी मी इकडंच बसलो होतो, हे आहे इकडं लांब. बरं लवकर उठलो नाही तर मी ह्याच्यात वाहून गेलो असतो आता. आहे का नाही कृष्णा? कृष्णा बसला माझ्या अंगावर. ये बो.
काय डोक्यातच किड.
काय कृष्णा, एकदा सांग काय करायचंय? हा, झोपायला खायला काय बिना मास खाताच मला झोपी घालतंय पोरग. झोप चल या. ते म्हणते झोपायला झोपायला. एवढं मोठं मास आणल्या, सगळेजण थांबले, झोपायलाच घालतंय मला. ये बाबू झोप. झोपला झोपला. 1 2 3 गो. झोपला. आता झोपा, मी जातो. हे अरे सोड केला का? अरे सोड केला का? अरे सोडला काय? ओके म्हणे म्याव बसला इथं. म्याव म्याव. फायनली 8:30 वाजता मासे झालेले आहेत आणि आता गरमागरम सगळेजण जेवायला बसणार आहेत. तर चला, लाईट आली पण इथल्या आकड्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, दाजी बघतात. ते बघा पलीकडल्या वस्तीवर लाईट आली आहे, पण इथंच लाईट गेली. तर या ठिकाणी सगळेजण जेवायला बसलेत आणि सगळ्यांना मी जेवायला वाढले, पण लाईट आली आता.
त्यांची भांडणं लागली की आवं.
काय का का भांडणं करता रे तुम्ही?
दाजीच्या मांडीवर बसायसाठी.
आता सगळेजण चालले तर जेऊरला. रात्रीच्या 9:30 वाजले तर आणि सगळा पाऊस झालाय, पावसाने सगळीकडे चिखल झालाय, म्हणून फोर व्हीलर घेऊन चाललेत बघा. त्याच्यामुळं सेफ्टी जातील घरी आणि सकाळी पुन्हा येणार आहेत हे इकडं त्यांच्या गाड्या न्यायला, कारण गाड्या जे सगळ्या आहेत तिकडं पावसामध्ये रुतून बसल्या त्या चिखलात. बाय बाय, जावा दमाने व्यवस्थित. हा हो हो चला चल. ते स्पोर्ट मोड काढ, ड्राईव्हला टाक एक, अजून एकदा नॉर्मल. हा ओके, जाऊ द्या, बाय बाय. तर फायनली ह्यांना मी गाडी बाहेर काढून दिली. ॲक्च्युली इथून गाडी निघत नव्हती. आता मी तुम्हाला दाखवतो. आता मी लय लांब आलोय, कारण इकडं चिखलातून गाडी निघलीच नसती, ह्यांना कसलीच निघली नसती गाडी, फसलीच असती. <laughs> आता मला चलत जावं लागतंय. आणि लय चिखल आहे बघा, मस्त छत्री घेतली मी तरी पण पुढं लय चिखल आहे. आणि गाडी यांची टू व्हीलर त्यांनी चिखलातच लावली त्या तिकडं. तर मला ती गाडी घेऊन जायचंय घरी, तर काय माहिती. चला, पाऊस लय झालाय. हे बघा तुम्हाला गाडीचं हे दाखवतो, पुढे गेल्यावरती वन दाखवतो कसं पडलेत ते.
होय, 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 पडल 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 मी. ग ग ग ग ग ग. No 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 no. ओ हे बघा पाणी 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 पाणी. ओ नो, पाय गेला माझा ह्याच्यामध्ये. उहु. इथं थोडासा मुरून टाकलाय, त्याच्यामुळे जरा थोडीशी वाचली गाडी. पण आता पुढचा रोड तुम्हाला दाखवतो. पुढचा रोड लय डेंजर आहे. रात्रीच्या 9:30 वाजून गेल्या, 10 वाजत आले आता. भीती वाटते एकट्याला इथं. आसपास काहीच नाही, सगळं मोकळं आहे. पण ह्या रोडने गाडी काढणं लय इम्पॉर्टंट होतं, त्यामुळं गाडी काढून दिली. बघा गाडीची अशी चकारी पडली इकडं. आता मी कंटिन्यू शूटिंग चालू ठेवलं कारण बॅटरी लागली गाडी मोबाईलची म्हणून. हे बघा ह्या चकारीतनं अशी मी गाडी घेऊन आलोय. आणि इथं काहीच नाही चिखल एवढा. पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो, चिखल एवढा आहे ना, गाडी निघणं मुश्किल होतं. तरी पण मी गाडी काढली स्पोर्ट मोड टाकून. पाणीच पाणी देवा. <laughs> दाजी येऊन थांबलेत माझ्यासाठी इथं बहुतेक. कोण आहे? सागर आहे. सागर, सागर आपाची गाडी घे तिकडे चल.
तीच म्हणलं छत्री आहे का नाही आलं.
हा छत्री आहे. इकडून गाडी 1000% फसली असती बरं का सागर.
पलीकडल्या साईडने
हिथं हिथं नाही ना, ह्या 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 रोडने दाजी म्हणत होते ह्या रोडने गाडी घेऊन जा.
नाही, इकडून गुतली असते गाडी.
गाडी आता देतो का घेऊ गाडी?
घ्या.
दरी छत्री.
छत्री आहे की.
आता माझी आईच्या गावात आता कशा हा बरं थांब आता.
नेमकं कोणी काय करायचं?
काय तुझ्या हातात छत्रीनं मोबाईल, माझ्या हातात छत्रीनं मोबाईल, बसा मोबा मारीत. आता ही थांब गाडी, आता ही गाडी.
गाडी द्यावा कोणी.
अरे छत्री पण खाली याय नाही काय गाड्या.
नाही ना.
हा ठोक झाली सरळ. थांब ढकलीत नेऊ मोबाईल.
का भूषणला बोलू?
थांब मोबाईल कशात ठेवतो आता, भूषणला नको. आता ही गाडी चालू आहे ना आईच्या गावात. आता काय खरं नाही बाबा.
कल्याण.
थांब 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 सागर एक मिनिट.
हं.
झाली चालू, पण फक्त रेस वाढवलं की कार्यक्रम संपतो हिचा. कोक कोक हाय काय सगळं आहे ओके.
नाही याला पट्टी नाही काय. हं.
रेस वाढवले की कार्यक्रम संपतो हिचा. बघू हळूहळू हळू.
नाही आता नाही होणार. स्टार्टर दिलं 2 वेळा.
नाही संपतोय संपतोय रेस. इकडं आहे काय पट्टी बिट्टी काय आहे का?
काही नाही, कसलं काही नाही.
थोडीशी रेस वाढव. अरे चल ना, रेस वाढवले की आपाचं नाव घेतो.
आपाच नाव घे.
जय आपा की.
झाला खेळ खंडोबा. फायनली गाडी आणली कशी बशी इकडे लावले आणि आता सगळेजण जेवलेत, पण सर चालले. तर सर जाऊ नका ना सर. सर चाललेत एवढ्या रात्रीचं, कारण शेवटी लग्न झालेलं आहे सरांचं. <laughs> लग्नाला माणूस आहे सर, त्यामुळे दबदबा राहतो इकडे. किती दबदबा येऊ द्या, हेल्मेट लावून खावायना पण ओके. आता जेवायला बसलो पण काय किड जेवून देण्यात लयच किडे आहेत गाड्या. बलच बंद करून जेवा वाटतंय मला तर.
तसं नाही बंद करायचं.
मग?
डोळं बंद करायचं आणि गप खायचं.
तर सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ झाली, आता बारामतीला जायची वेळ झाली. तर पिवळी उठली, पूजा पण उठली. नवरा कुठे आहे का?
पुढं.
होय, कपाळावर ठेवायचं.
झोपेत वाटल्यामुळं टकली पडली.
ठेवायचं जरा. आणि रात्री बघा हे जे लाईटचे किडे किती सगळे किडे मेले, त्यांची पकोडे इथंच येतात.
पाकोळीचं गाणं म्हणा की.
काय?
पाकोळीचं गाणं म्हणा.
आणि आता आम्ही काय करणार आहे मित्रांनो, आता न आंघोळ करताच जाणार आहे बारामतीला. घरी गेल्यावर त्या आंघोळ्या बिंगोळ्या करणार आहे. रात्री गाड्या आ
होऊन जाऊ की. होऊन जाऊ की विहिरीला.
नकोय बाबा.
अहो काहीच नाही.
चला मित्रांनो, गाडी आली, गाडी तिकडेच लावली बघा त्यांनी. हा बघा ते चाललेत सगळेजण, गाडी बघा तिकडे लावली. आत्ता जातो बारामतीला, आवरतो बिवरतो, आंघोळ बिंगोळ्या मारतो आणि मग पुढच्या व्हिडिओची एडिटिंग करतो. असा अवतार आहे. तर लवकर जा बारामती डायरेक्ट. बाय.